हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी फिकट लाल कलरची साडी घेतलेली आहे आणि आपल्याला ह्याच्यासाठी फॉल निवडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण आतल्या साईडला काठ पाहायचा आहे, कसा काठाचा कलर आहे तो, आणि काठाच्या आतल्या साईडचाच मॅचिंगचा फॉल घ्यायचा आहे. तर आपण आता काठाच्या आतल्या साईडच्याच मॅचिंगचा कलर घेतलेला आहे फॉलचा. तर आपला एक फॉल निवडून झालेला आहे. फॉलचा कलर कलर थोडा फिकट आहे, तुम्ही बरोबर घेऊ शकता. तर हे पहा, आपण ग्रीन कलरची साडी घेतलेली आहे. ग्रीन कलरच्या साडीला रेड कलरचं बॉर्डर आहे, रेड पदर आहे. तर तेच बॉर्डर आतल्या साईडला ग्रीन कलरचे आहेत. आपल्याला ते बॉर्डर पाहूनच फॉल निवडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला आतल्या साईडला ग्रीन फॉल घ्यायचा आहे. रेड कलरचा फॉल घेतला तर खूप विदाऊट वाटणार आहे. तुम्ही पाहू शकता लालक्या कलरचा फॉल किती वेगळा दिसत आहे. त्याच्यासाठी आपल्याला ग्रीन कलरचा फॉलच घ्यायचा आहे ह्या साडीसाठी. तर हे पहा, आपण दुसऱ्या साडीसाठी फॉल घेतलेला आहे. तर आपल्याला आता तिसऱ्या साडीसाठी फॉल घ्यायचा आहे. ही पण लाल कलरची साडी आहे आणि याचे काठ एका साईडनी छोटे आणि एका साईडनी मोठे आहेत. पदर पण खूप छान आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला आतल्या साईडला मॅचिंग होईल असा फॉल घ्यायचा आहे. पण प काठ आतल्या साईडला सुद्धा तसाच आहे, फिकट आहे थोडा, पण बाहेरच्या साईडला सुद्धा ग्रीन आहे. तर आपण ग्रीन फॉल घ्यायचा नाही, रेड कलरचा घ्यायचा आहे. कारण का काठ रेड कलरच्या फॉलनी म्हणजे लाल कलरच्या फॉलनी काठ झाकून जाणार आहे आणि नंतर तो फॉल मॅचच होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ग्रीन घ्यायचा नाही, कारण का बॉर्डरमध्ये मिक्स कलर आहे गोल्डन वगैरे, तर त्याच्यासाठी. तर आपण आता चा चौथ्या नंबरच्या साडीचा फॉल घेऊया. तर हे पहा तुम्ही, फिरता पिस्ता कलर आहे याच्यामध्ये आणि ग्रीन कलरचाच काठ आहे. तर आपण आतल्या साईडला काठाचा कलर पाहूया कसा आहे. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडला गोल्डन कलरचा काठ आहे आणि जिथं फुल आलेलं आहे तिथं ग्रे कलरचा आहे, पण वरच्या साईडला ग्रे कलर असल्यामुळं आपण तो फॉल घेऊ शकतो. आणि तो कलर फॉलचा काठासारखा भेटलेला नाही, म्हणून मी साडीच्या मॅचिंगचा कलर कलरचा फॉल घेतलेला आहे. तुम्ही सेम काठासारखा फॉल असेल तर तो घेऊ शकता. आणि हा फॉल मी आधीच निवडलेला आहे आणि म्हणजे धुवून पण ठेवलेला आहे, फक्त मी दाखवत आहे. तर आता आपल्याला हे फॉल धुवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, ज्याचा कलर फिकट असेल किंवा कमी जात असेल तो फॉल आपल्याला पहिल्या वेळेस धुवायचा आहे, ज्याने कलू करून तो कलर सोडणार नाही आणि दुसऱ्या फॉलला लागणार नाही. तर हे पहा, आणि मस्त धुवून घ्यायचे आहेत जोपर्यंत पूर्ण पाणी फॉलमध्ये बसत नाही आणि सॉफ्ट कपडा होत नाही तोपर्यंत फॉल धुवून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी दुसरा फॉल धुतलेला आहे, पण ह्याचा थोडासा कलर गेलेला आहे आणि ग्रे कलरचा गेलेला नव्हता. आता ग्रीन कलर ओपन आहे, त्याच्यासाठी त्याचा पण कलर जाऊ शकतो. तर मी नंतर धुतला पण गेलेला नाही. तर आता आपण लालक्या कलरचा शेवटला फॉल धुणार आहोत.
तर त्याची शक्यता जास्त असते. तर आपण फॉल धुवून आता वाळवून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यासाठी इस्त्री करायची आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कधी इस्त्री केली नसेल फॉलला तर एकदा नक्कीच करून पहा. अशा प्रकारे इस्त्रीला केली इस्त्री फॉलला तर असा साडी अजिबात गोळा होत नाही. आणि फर्स्ट टाईम यूट्यूबला सुद्धा मी चेक केला, असा व्हिडिओ नाही आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम असाल, माझा व्हिडिओ पहिल्या वेळेस पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पहा. तर हे पहा, आपल्याला हलक्या हाताने इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजेच फॉल पूर्ण वाळू वाळला नाही पाहिजे, म्हणजे सॉफ्टपणा फॉलमध्ये राहिला पाहिजे, जेणेकरून आपण फॉल लावता वेळेस त्याला घुडी पडणार नाही आणि साडीला पण नाही. एकदम मस्त फिनिशिंगमध्ये साडी येणार आहे. तुम्ही शेवटला साडीला मी हात शिलाई केल्यानंतर साडी पाहू शकता आणि फॉलसुद्धा. तर आपण अशा प्रकारे थोडासा ओला फॉल ठेवून फॉलला इस्त्री करून घ्यायची आहे. तर हे पहा, फॉल पूर्ण वाळेपर्यंत इस्त्री करायची नाही. ओपन इस्त्री म्हणजे जास्त गरम केलेली हवी आणि तुम्ही कधी चालू बंद करू शकता, जर गडबडीत राहील तर फॉल चिटकू शकतो. तर आपल्याला जास्त पाणी ओटत होतं ते मी थोड्यासाठी इस्त्री फिरवली. तर आता आपल्याला हा फॉल फोल्ड करून ठेवायचा आहे साईडला. ओला आहे लक्षात ठेवा, फॉल ओला थोडासा ठेवायचा आहे, पूर्ण फॉल कडक व्हायला नको, कारण का आपण इस्त्री करेपर्यंत फॉल नंतर कडक होणारच आहे दुसऱ्या फॉलला, ते गरम असतो फॉल त्याच्यासाठी. तर हे पहा, आपण दुसऱ्या फॉलला पण तशाच प्रकारे इस्त्री करून घ्यायची आहे. मी हा रेड कलरचा फॉल पण ओला करून घेतलेला आहे आणि थोडासा म्हणजे पूर्णपणे ओला नाही केला तरी चालेल, पण पाणी नक्कीच टाका. तुम्हाला माहीतच असेल ना, आपण इस्त्री करताना कडक इस्त्री यावे म्हणून आपण कपड्यावर पाणी टाकतो, पण आपल्याला फॉलला कडक इस्त्री करायची नाही, त्याच्यासाठी आपण थोडासा फॉल नरमवाला ठेवायला हवा. तर मी ठेवलेला आहे. तर चला आपण आता फॉल जॉईन करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण ग्रीन कलरचाच रीळ घेतलेला आहे, ग्रीन कलरचा फॉल आणि ग्रीन कलरची साडी, जो आतल्या साईडला काठाला ग्रीन होता. तर आता आपल्याला बॉबिन भरून घ्यायचे आहे. हे पहा, मी बॉबिन भरून घेतलेले आहे. आता मी बॉबिन बसवते आणि प्रॉपरमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मी आणखीन एकदा सांगते, थोडा जरी तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, थोडी जरी माहिती मिळाली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. तर हे पहा, आपल्याला मशीनमध्ये दोरा लावून घ्यायचा आहे आणि तुम्ही फॉल पिकोचा व्हिडिओ पाहताय म्हणजे नक्कीच तुम्हाला मशीनला दोरा बसवता येत असणार, पण तरी पण व्हिडिओ प्रॉपर व्हावा म्हणून मी दोरा बसवून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला दोरा बसवून झालेला आहे आणि आपण बॉबिनमधला दोरा वरच्या साईडला घेतलेला आहे. तर हे पहा, आता आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला साडी बरोबर आहे का उलटी आहे ते आधी पाहणं गरजेचं आहे, नाहीतर फॉल साडीला दोन्ही बॉर्डर सेम असल्यामुळे आपला फॉल उलट्या साईडला सुद्धा बसू शकतो. साडी आपली बरोबर आहे का सरळ पहा, मी बरोबर साडी करून घेतलेली आहे. तर आपल्याला साडीला पहिल्या वेळेस पिको करायचा असतो. तर आता आपल्याला साडीला पिको करायचा आहे. मी ब्लाऊज पीस काढतानाच साडी साडी एकदम सरळ कट केलेली होती, तर तुम्ही साडी एकदम पहिली बरोबर कट करून घ्या. आणि आपल्याला पहिला कपडा साडीचा मशीनमध्ये ठेवून तुम्ही पाहू शकता मी जसे करते तशा प्रकारे आपल्याला मशीन चालू केल्यानंतर थोडासा कपडा फोल्ड करायचा आहे, बाकीचं मशीन काम करणारच आहे. तर तुम्ही पाहू शकता कपडा फोल्ड करायला हवा, नाहीतर पायपिंगसारखा पिको फॉ येणार नाही. पिको गोल आल्यावरच साडीला खूप छान असा लुक येतो आणि धागे पण निघत नाहीत. तर कपडा फोल्ड करायला विसरू नका. इथून तिथून फॉल पिको होईपर्यंत कपडा सेमच फोल्ड केलेला हवा, नाहीतर पिको कमी जास्त पण होऊ शकतो. तर हे पहा आपला फॉ पिको करून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला पिको एकदम छान आलेला आहे आणि काही प्रॉब्लेममुळे एकदम क्लिअर दिसत नाही आहे. तर हे पहा आपण दुसऱ्या साईडला जो सोडलेला होता तो लक्षात ठेवून आपल्याला ती साईड पण पिको करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण पुढच्या साईडला केलं की लगेच फॉल जोडायला घेतो आणि ती साईड तशीच राहते, तर ते व्हायला नको म्हणून लक्ष द्या. तर आता आपण सरळ साडी आहे का ती सरळ बाजूला ठेवून घेतलेली आहे, उलटी बाजू आपल्या साईडला करून आता आपल्याला फॉल जोडून घ्यायचा आहे. मी हातानेच मो मोजते, मी दीड इंचीवर फॉल लावते कधी पण. तुम्ही टेपनी मोजलं तर दहा इंचावर फॉल लावू शकता, दहा इंच नेसत्या पदराला साडी सोडून. फॉल उलटा आहे का बरोबर आहे ते पाहायचं आहे आपल्याला आणि फॉल बरोबर करून जोडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता फॉल मी बरोबर करून साडीवर ठेवलेला आहे. आता आपल्याला मशीनमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि पहिल्या वेळेस रब करायचा आहे. रब केलं नाही तर फॉल उकलू शकतो आणि साडी खराब होऊ शकते. तर तुम्ही पाहू शकता आता इथं मेन पॉईंट म्हणजे काय आहे लक्षात द्या, आपल्याला साडी पाव इंच वरच्या साईडला सोडायची आहे. पाव इंच तुम्ही पाहू शकता मी किती सोडलेली आहे, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. तेवढी साडी वरच्या साईडला सोडून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक वेळेस आपल्याला तेवढी साडी वरच्या साईडला सोडून पिको करायचा आहे, कारण का जेणेकरून फक्त साडीच पिकोमध्ये फोल्ड होईल आणि फॉल होणार नाही. कारण का दोन्ही पण फोल्ड झालं तर पिको व्यवस्थित येत नाही आणि गोल आकार धरत नाही, दोन्ही पण मशीनला कपडा जास्त होतो. तर तुम्ही पाहू शकता जसं मी पहिल्यापासून सांगितलेलं होतं तसंच पाव इंच कपडा साडीचा वरच्या साईडला ठेवून आपल्याला फक्त साडीचा कपडाच फोल्ड करायचा आहे, फॉल फोल्ड करायचा नाही. फॉल साडीच्या फोल्डमध्ये आला पाहिजे, म्हणजे फॉल साडीच्या कपड्यात फोल्ड झाला पाहिजे, अशा प्रकारे करायचं आहे. तर हे पहा, मी एक साडी जोडून दाखवलेली आहे. आपली साडी ही जोडायची झालेली आहे. अशा प्रकारे मी बाकीच्या पण साड्या जोडून घेते. हे पहा किती व्यवस्थित आणि किती सुंदर असा पिको आलेला आहे, म्हणजेच फॉल आपला लावून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथून तिथून सेम झालेला आहे आणि साडीचा कपडा फॉलवर फॉलवर फोल्ड झाल्यामुळे लुक पण खूप छान आलेला आहे. बाहेरच्या साईडला फॉल पण दिसत नाही आणि फॉल पण एकदम व्यवस्थित फिट झालेला आहे, ज्याला उकलायची भीती नसते. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही पहा, आपल्याला डबल फोल्ड द्वारा घ्यायचा आहे साडीसाठी हातशिलाई करण्यासाठी आणि हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हातशिलाई आपल्याला कशी करायची आहे, आपल्याला सुई खालच्या साईडचा थोडासा दोरा घेऊन मोठा टाका आपला फॉलच्या साईडला आला यायला हवा, अशा प्रकारे आपल्याला शिवायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, पहिल्या बायका कपडे शिवायच्या तसाच, पण खालच्या साईडला धागा दिसायला नको, अशा प्रकारे आपल्याला फॉल शिवून घ्यायचा आहे. म्हणजेच हातशिलाई करायची आहे किंवा तुरपाई करायची आहे. तर हे पहा, आणि लक्षात ठेवा, आपण फॉल एका साडीला करून पाहिलेला आहे, तसं तर चार साड्याला फॉल पिको केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे इस्त्री केलेली आहे पाणी टाकून, त्याच्यामुळे साडीला कुठेही कधीच कसली